सर्वांना सादर दंडवत प्रणाम. धर्मगप्पा विथ धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आज मी बुलढाणा जिल्ह्यातल्या मेहकर तालुक्यातील श्री क्षेत्र वेणी या तीर्थस्थानाला आलेलो आहे. वेणी हे गाव लोणार मेहकर रोडवरून सुलतानपूर या सुलतानपूरपासून डाव्या हाताला म्हणजे लोणारकडे जाताना डाव्या हाताला वळावं लागतं. बोरखेडे तिथून हे जे समोर गाव दिसतंय हे आहे वेणी गाव. त्या गावाच्या पश्चिम बाजूला साधारणपणे दोन ते तीन फरलांगवरती शेतामध्ये हे मंदिर आहे. या वेणी वेणी तीर्थस्थानाचं हे मंदिर गावाच्या बाहेर छोटेखानी मंदिर आहे. मी तुम्हाला प्रदक्षिणा करून दाखवतो की हे संपूर्ण शेतात आहे. हिवाळ्याचे दिवस असल्याकारणाने शेत नांगरलेले आहे. पावसाळ्यात येण्यासाठी जरासं अवघड आहे, सगळं शेती असल्यामुळे. गाडी ही थोडीशी दूर उभी करावी लागली आम्हाला, कारण रस्ता पांधनचा पांधन रस्ता आहे. पांधन रस्त्यावरून गाडी आणणं अवघड गेलं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी एकांक काळामध्ये जेव्हा मेहकरला भक्त बोनीबाई यांसोबत होते आणि बोनीबाई यांसोबत असताना स्वामी बोनीबाई यांच्या विनंतीहून लोणारला जातात. लोणारला जाऊन आल्यानंतर परत मेहकरला जात असताना स्वामी श्रम स्वीकारतात, म्हणजे थकवा स्वीकार करतात. आणि त्यावेळेला पहिल्यांदा शाऱ्याला पिंपळाच्या झाडाखाली आसनस्थ होतात, मुळाविडा वगैरे सगळं होतं. आणि त्यानंतर स्वामी या ठिकाणी ह्या वेणी गावाच्या अलीकडे असणाऱ्या इथे इथे आसनस्थ होतात. काठीचं झाड राहतं, त्या काठीच्या झाडाखाली आसनस्थ होतात. ते हे मंदिर आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मंदिर वेणी, कैवल्यवासी बाळकृष्णदादा शेवलीकर यांचं
यायचं खाली यायचं खाली
असा असा करा.
लागलं वर करून.
अखंड हा.
आणि जर आपल्याला समजा त्याने जर अखंड ओटा जर दिला पाषाणाचा तर काही अडचणच नाही आपल्याला. मग त्या त्याच्याशी बोलले मी,
तुम्ही त्याच्याशी बोला.
हे तीर्थस्थान
म्हटलं म्हातारा आता सध्याचं त्याचं हे चालू आहे.
हे तीर्थस्थान आहे. याच ठिकाणी स्वामी काठीच्या झाडाखाली आसनस्थ झाले होते.
इथे मी आत्ता जी लीळा सांगितली त्याचा उल्लेख आहे. लोणार सॉरी मी मेहकर तालुका सांगितला, हा लोणार तालुका तालुका आहे. सर्वज्ञांच्या वेळी इथे काटेच काटे झाड होते, त्या झाडाखालील हे स्थान आहे. आत्ता जी लीळा सांगितली त्या लीळेचा उल्लेख आहे. हा इथे पदस्पर्श पावन दिन. श्रीकृष्ण महाराजांची सुंदर अशी श्रीमूर्ती.
बुरबुर चालू आहे का?
हे इथे पवित्र तीर्थस्थान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, जो जगाचा जीवांचा श्रम परिहार करणारा परमेश्वर आहे, त्या परमेश्वराने या ठिकाणी श्रम स्वीकार केला, आसनस्थ झाले. बोनेबाई यांनी स्वामींना पाणी दिलं, विडा दिला, गुळणा झाला, पाणी पाणी पिलं, विडा झाला आणि मग इथून स्वामी मेहकरला निघून गेलेले आहे. जुज महालापाशी चोरांची भेट झाली, मग लोणारला गेले. आज माझ्यासोबत आदरणीय पूजनीय माझे सन्मित्र श्री विनोददादा शास्त्री आंबेकर जाळीच्या देवाहून आलेले. त्याचप्रमाणे आमचे आदरणीय योगेशदादा अंजनगावकर जुन्नर तालुक्यातून बोतार्डे गाव, पुणे जिल्हा, जुन जुन्नर तालुका येथून आम्ही सर्वजण हे तीर्थस्थानं करायला आलेलो आहे. मेहकरला आलात तुम्ही तर नक्की हे स्थान करायला या. बाजूला आहे थोडंसं आ आडरानाला आहे, परंतु माझ्या देवाने ज्या ठिकाणी श्रमस्वीकार केला, श्रम परिहार केला, ती ही जागा आहे. म्हणून आपण सर्वांनी नक्कीच इथे आल्यानंतर आपला श्रम परिहार होईल, दुःख निवृत्ती होईल अशी मला शाश्वती आहे, खात्री आहे. सर्वांना पुनश्च एकदा दंडवत, दंडवत.